मालपूर येथील प्रगतशील शेतकरी दामोदर माळी यांच्या शेतीला आज एक विशेष मान्यता मिळाली नाशिक विभागातील कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी त्यांच्या कवाडी शिवारातील सेंद्रिय कापूस शेताला भेट दिली यावेळी शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी प्रशांत बागले शेतकरी सुनील भलकार गजानन माळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आमचे एस नाईन न्यूज मराठी चॅनलचे सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांनी या प्रसंगी दामोदर माळी यांची विशेष मुलाखत घेतली चर्चे दरम्यान माळी यांनी गळफांदी आणि फळफांदी ओळखण्याची पद्धत गळफांदी कधी काढावी आणि शंड्याकरता योग्य वेळ कोणती या महत्वाच्या तांत्रिक बाबींची माहिती दिली दामोदर माळी यांचं अचूक ज्ञान आणि सेंद्रिय कापूस शेतीतील कौशल्य पाहून सहसंचालक सुभाष काटकर अत्यंत समाधानी झाले त्यांनी स्पष्टपणे सांगितले की सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि विषमुक्त शेतीचं उत्तम उदाहरण म्हणजे दामोदर माळी यांचं दामोदर माळी यांचं काम थाप देत तर सेंद्रिय कापूस उत्पादनासाठी वापरलेल्या दादा लाड तंत्रज्ञानाचं कौतुक केले त्यामुळे मालपूर परिसरातील शेतकऱ्यांसाठी ही घटना प्रेरणादायी ठरली या भेटीचे खास दृश्य आणि दामोदर माळी यांची प्रतिक्रिया पाहूया मला मधुकर पाटील वगैरे यांनी सांगितलं तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने दादालार तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्याच्यावर तुम्ही प्रक्रिया करू शकतात तर मी ती प्रक्रिया केलेली आहे ज्याच्यामध्ये फळफांदी राहू दिलेली आहे गडफांदी काढलेली आहे पंचेचाळीस दिवसामध्ये मी फळफांदी काढलेली नाही गडफांदी काढली आणि फळफांदी राहू दिली त्यानंतर सात दिवसामध्ये जी वरचा जो शेंडा आहे तो, तो मी कट केलेला आहे आणि तो शेंडा कट केल्यानंतर याची उंची कमी झाली आणि सगळं जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्ये या बोंडांना आणि फळफांदींना मिळालेलं आहे तर हे जे माप आहे दादाल तंत्रज्ञान हे फक्त तीन बाई एक वरती लावलेलं आहे तीन बाई एक वरती लावल्यानंतर झाडाचं जे माप आहे अंतर हे कमी होतं आणि झाडाची संख्या एकरीमध्ये वाढते जवळजवळ तीन बाई एकला जर केलं तर चौदा हजार पाचशे साठ झाडं बसतात त्याच्यामध्ये एका झाडाला वीज बोंड जरी लागली तरी आपल्या क्षेत्रामध्ये उत्पन्न हे वाढत असतं आणि जर कधी आपण माप मोठं ठेवलं आणि त्याला जर कधी नुसतं डोक्या एवढी कापूस केला त्याला महत्व नाही याला वीज बोंड जरी राहिली याच्यामध्ये हे जे झाड आहे याच्यात गडफांदी जर काढली आणि वरचा शेंडा जर कट केला गडफांदीमध्ये या झाडाला शंभर टक्के जे अन्नद्रव्य मिळतं ते आहे त्या गडफांदीमध्ये सत्तर टक्के अन्नद्रव्य ती खाऊन जाते आणि तीस टक्क्यामध्ये या झाडाला पूर्ण अन्नद्रव्य मिळत नाही म्हणून फुलबोरी पण पडते आणि बोन पण बारीक पडतं तर आणि त्याशिवाय मी सेंद्रियाची शेती केली गोकुट अमृत जीव अमृत आणि निमारकाचा के फवारणी केलेली आहे ज्याच्या व्यतिरिक्त रासायनिक फवाराही नाही रासायनिक खतही नाही आणि हा माझा पूर्ण प्लाट आहे सगळे आदर्श शेतकरी सगळे कृषी विभाग सगळे आज इथं बघायला आलेले आहेत नमस्कार एवढं बोलून दोन शब्द चमचा नमस्कार आज मालपूर आमच्या मालपूर गावातील कृषीप्रेमी जे महापूर गावाचे शेतीशी नातं जोडणारे आमचे सन्मित्र दामोदरजी महाराज दामोदरजी माळी आहिरे यांनी शेतीच्या बाबतीमध्ये जी प्रगती केलेली आहे ती प्रगती पाहता आज नाशिक आयुक्तातील सुभाष सर यांच्या शेताच्या बांधावर आले आणि ही यशोगाथा खरोखरच वाखण्याजोगी आहे आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो आहोत चला तर पाहूया त्यांचा हा वृत्त वृत्तांत दामोदरजी आपण जी, जी शेती करतायत त्या शेतीच्या बाबतीमध्ये कसं काय तंत्रज्ञान तुम्ही अवलंबलं आहे दोन मिनटं व्यक्त करा ते आम्ही आमचा भगवान बलराम गट आहे त्या गटामध्ये सेंद्रिय शेती करतात आणि त्या सेंद्रिय शेतीमध्ये तृप्ती मॅडम वगैरे जिल्ह्याचे आले आणि त्यांनी थोडं कीड नियंत्रणवरती मार्गदर्शन केलं कृषी विभागाचे नागरे वगैरे जे आपले शिंकड्याचे साहेब आहेत ते पण आले आणि चौथा वर्ग होता आमचा त्या वर्गामध्ये दिलीप वंडेकर आदर्श शेतकरी त्यांनी निंबुड्या आर्कावरती विषय घेतले शेतकऱ्यांना ती प्रयोगशाळा समजून शेतकऱ्यांना ते दाखवलं आणि मी जरा म्हणजे सेंद्रिय शेती मी मी पण त्या गटात आहे आमचा भगवान बलराम गट आहे त्या गटामध्ये मी पण थोडा म्हणजे दादा लाड तंत्रज्ञान जे कापूसवरती ते सेंद्रियवरती मी करून दाखवलं आता तेही आमच्या वर्गाच्या सगळ्या शेतकऱ्यांना मी गडफांदी व फांदी हा सम समजूत घातली त्यांना सगळ्या शेतकऱ्यांना ही गडफांदीमध्ये काय होतं आणि फडफांदीमध्ये जर राहिलं तर फळ किती वाढतं काय वाढतं ही जी यशोगाथा आहे माझी ही यशोगाथा आमचे सु सुनील तटकर साहेब नाशिक विभागीय हे यांना कळालं आता ते स्वतः आमच्या शेतात येऊन तुम्ही असं कसं तंत्रज्ञान वापरलं बो आता ही नॉन बीटी आहे आणि याच्यावरती तुम्ही हा जो प्रयोग केला तो प्रयोग कसा सक्सेस केला काय झालं ते प्रत्यक्ष येऊन बांधावर येऊन माझ्याकडून सगळी डिटेल माहिती घेतली आणि मी त्यांना सांगितली तर त्यांनाही आनंद वाटला आता गडफांदी व फडफांदी हा विषय जो आहे तो आपण सेंद्रिय कापूसवरती केला त्याच्या अगोदर बी टी कापूसवरती करत होतो आता मध्ये थोडं बोंड बोंडमोठ होतं याच्यात थोडं बारीक आहे पण बोंडांची संख्या हे साहेबांनी सगळं प्रत्यक्ष पाहिलं काही गावाचे शेतकरी पण होते जगनदादा बागुल होते बरेचसे गावाची मंडळी होती आमचे हरिभक्त राम पायन रामचंद्र महाराज होते त्यानंतर आपले नामदेव आयरे आपलं नामदेव माडी होते त्यानंतर तुळ तुळशीराम तात्या होते माझे पशुपालक बरीचशी मंडळी होती देवादासभाव होते अशी ज्यांना सांगितलं ती मंडळी आली आणि माझ्या शेतात प्रत्यक्ष त्या साहेबांच्या समोर मी सगळं मार्गदर्शन केलं तर खूप लोकांना कौतुक वाटलं खरोखर म्हणजे हे दादा लाडचं तंत्रज्ञान आहे दादा लाडा त्यांनी मला हे ज्ञान शिकवलं आणि त्याच्यावर मी हा प्रयोग करायला गेलो तर शिक्षेत झाला कौतुक वाटलं लोकांना आणि त्याच्या अगोदर मला दोन हजार चौदामध्ये पशुपालक व्यवसाय हा पुरस्कार आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून मला भेटला वसंतराव नाईक प्रतिष्ठान तिथून मला हा पुरस्कार भेटला आणि खरं तर म्हणजे जीवनात माणसाने दुसऱ्यासाठीच जगायला पाहिजे आता दहा वर्ष झाली दहा वर्षामध्ये आज माझ्या बांधावर अधिकारी लोक येत आहेत फक्त दहा वर्षामध्ये मी लोकांची सेवा करायचा प्रयत्न केला परंतु आज साधू संत ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळेला देखील साधू संतांनी लोकांसाठी जीवन जगलं पण साधू ज्ञानोबा माऊली खूप लहान होते आणि ते लहान ज्ञानोबा माऊली लोकांना ज्ञान सांगत असताना जे मोठे व्यक्ती होते त्यांना थोडं ते खटकत होतं कारण यांची जी प्रगती होत होती ही प्रगती या मोठ्या लोकांना सहन होत नव्हती आणि माझे ज्ञानोबा माऊली लहान होते पण ज्ञानाने हुशार होते परंतु त्यांना लोकांनी त्रास दिला तसं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे परंतु मी जर काही ज्ञान सांगायला गेलो काही माझे बांधव जे आहेत शेतकरी त्यांना आनंदच आनंद वाटतो काहींना थोडं खटक तर साल भरण्याचा मुलगा आहे आणि आता तो ज्ञान देतो आहे त्याला पुरस्कार मिळत आहेत हे जे काही सगळं काही आहे हे चांगलं करत असताना खूप त्रास होतो पण त्रास हा सण करायचा असतो आणि त्या त्रासातून कष्टातून हे जे काही फळे बांधावर अधिकारी येणं म्हणजे हे आपलं सत्य चांगलं काम लोकांची सेवा ज्योतिबांनी सेवा केली शिवाजी महाराजांनी केली लोकमान्य टिळकांनी केली ज्ञानोबांनी केले तुकारामने केली सगळी जनसेवा ईश्वरसेवा जो करतो त्याला त्रास होतो कितीही त्रास झाला त्रास असू द्या लोकांना काही बोलू द्या फक्त आपण लोकांचं कसं होईल आणि एक दिवस आपल्याला जायचं आहे जर मागच्या पिढीला आपलं नाव करून घ्यायचं असेल तर ज्ञानोबा तुकाराम सारखं वागायचं आणि लोकांना सतमार्गाला लावायचं आहे उत्पादन कसं वाढेल याच्यावरती फांदी फडफांदी हे आमचे दादा लाड यांनी सांगितलं ते मी केलं तो प्रयोग शिक्षित झाला म्हणून बांधावरचे अधिकारी जे येत आहेत हे ये फक्त चांगल्या काम करणारे व्यक्ती कोण आहेत माझी ओळख करण्यासाठी सगळी मंडळी येते म्हणजे आता असं वाटतय की तुम्हाला जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार खरोखरच वाळखण्याजोगा आहे आणि या पुरस्काराचे तुम्ही खरोखरच मानकरी आहात कारण एक साधारण व्यक्ती जेव्हा मोठं मान किंवा सन्मान प्राप्त होतो त्यावेळेस आपल्याला साहजिकच वाटतं की हा व्यक्ती हो मोठा कसा काय झाला परंतु जेव्हा तुम्हाला हा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला त्यावेळेस मात्र आमच्यासारख्या गावकऱ्यांना फारच खूप आनंद झाला खरंच तुम्ही या यशाचे मानकरी आहात धन्यवाद तुम्ही या माहिती दिल्याबद्दल नमस्कार नमस्कार नमस्कार, नमस्कार।